शिक्षण विभागाचा मोठा निर्णय, शिक्षक भरतीविषयी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांवर आता निवृत्त शिक्षक किंवा D.Ed B.Ed उमेदवारांची कंत्राटी पद्धतीने नियुक्ती करण्याबाबत. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओद्वारे नेमकं कोण कोण नियुक्तीस पात्र राहील व मानधन किती मिळेल हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या जाणून घेऊया मित्रांनो. बघा मित्रांनो, या ठिकाणी शासनाने कालच एक GR प्रसिद्ध केला. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 20 व 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक किंवा D.Ed B.Ed अर्हताधारक उमेदवार निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबत. या ठिकाणी बघा मित्रांनो, हा GR आहे 5 सप्टेंबर 2024 रोजीचा. याच्यात काय म्हटलं आहे मित्रांनो, शालेय शिक्षण क्रीडा विभाग शासन निर्णय दिनांक 15/3/2024 अनुसार जिल्हा परिषद 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्त करावयाच्या 2 शिक्षकांपैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षकांमधून नियुक्त करावयाची तरतूद करण्यात आली आहे. यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्व शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असे नाही. अशा ठिकाणी सदर पद रिक्त राहिल्याने विद्यार्थ्यांचे नुकसान होणार आहे. राज्यात D.Ed व B.Ed अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. वास्तव त्यांना देखील अशा ठिकाणी संधी दिल्यास शिक्षकांचे पद रिक्त न राहता विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही. यास्तव 20 पेक्षा कमी पटसंख्येला असलेल्या शाळेमध्ये सेवानिवृत्त शिक्षक व D.Ed B.Ed अर्हताधारक पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या ठिकाणी मित्रांनो, सुरुवातीला आपण बघा, सेवानिवृत्त शिक्षक याचं वय 70 पेक्षा जास्त नसावं. तसेच त्याची एकदा निवड झाल्यावर त्याची नियुक्ती ही 3 वर्षासाठी राहील किंवा त्याचं वय 70 पेक्षा जास्त झाल्यास त्याची नियुक्ती आपोआप त्या ठिकाणी समाप्त होईल मित्रांनो. तसेच पुढचं हाय मित्रांनो, जर कधी सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध न झाल्यास त्या ठिकाणी D.Ed किंवा B.Ed उमेदवारांची नियुक्ती त्या ठिकाणी शिक्षणाधिकारी आपले प्रत्येक जिल्ह्याचे करतील मित्रांनो. त्याची सुद्धा सुरुवातीला ही नियुक्ती फक्त एका वर्षासाठीच राहील. त्याच्यानंतर जर त्याची गुणवत्ता दिसून आली तर त्याला पुढे नियुक्ती करण्यात येईल मित्रांनो. तसेच नियुक्ती कालावधीत त्यांचा कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी हक्क राहणार नाही असं या ठिकाणी स्पष्ट नमूद केलेलं आहे मित्रांनो. तसेच त्या शाळेची पटसंख्या 20 पेक्षा जास्त गेल्यास आपोआप त्या ठिकाणी कायम शिक्षक त्या ठिकाणी नियुक्त होतील. कंत्राटी शिक्षकांची नियुक्ती त्या ठिकाणी आपोआप त्या ठिकाणी रद्द होईल. आता महत्त्वाचं बघा मित्रांनो, त्यासाठी मानधन कमीत कमी 15,000 रुपये प्रतिमहा राहील. तसेच 12 रजा त्याला वर्षातून अर्जित किरकोळ रजा मिळतील मित्रांनो. त्याचे कोणतेही प्रशासकीय अधिकारी नसतील मित्रांनो. त्यासाठी त्याला प्राथमिक शिक्षकांनी यांच्याशी संपर्क साधून त्या ठिकाणी करारनामा करणे आवश्यक राहील मित्रांनो. तसेच त्याला इतर नियमित शिक्षकांप्रमाणे काम करावे लागेल. अशी ही कंत्राटी भरती या ठिकाणी आता लवकरच सुरुवात होईल. धन्यवाद मित्रांनो.